हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वारली चित्रकला ही रांगोळीच्या माध्यमातून शिकणार आहोत. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढे येणारे जे नवीन व्हिडिओ आहेत त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडलं तर नक्की लाईक करा. तर बघा, वारली आर्ट जे आहे ते आपण आज रांगोळीच्या माध्यमातून पाहणार आहोत. वारली चित्रकला, वारली पेंटिंग हे जे काय आहे, ही जी कला आहे ही आदिवासी समाजाची लोककला आहे. जे आपल्या महाराष्ट्रातील उत्तर सह्याद्री पर्वतरांगा आहे किंवा MP साईडचे जे आदिवासी समाज आहे तर त्यांची ही लोककला आहे. त्यांची घरं बघा छोटी छोटी असतात, मातीने वगैरे, मातीची, शेणा मातीची असतात, तर त्यावरच ते ही कला सादर करतात. तर ह्या कलेमध्ये बघा फक्त 3 शेपचा यूज करून आपण ही चित्रकला काढू शकतो. तर इथे सर्कल जो आहे तो सूर्याचं प्रतीक आहे, लाईन जी आहे ती झाडाचं प्रतीक आहे आणि जो ट्रायंगल जो आहे तो डोंगराचं प्रतीक आहे. तर हे जे 3 जे आहे सिम्बॉल, ह्याचाच वापर करून आपण ही जी लोककला आहे आदिवासी समाजाची, वारली चित्रकला, वारली पेंटिंग किंवा वारली रांगोळी हे पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त बेसिक शेप शिकणार आहोत, जसे की मॅन, वुमन, बेबी, गर्ल, जे असे 2-3 प्रकार आहेत ते आपण पाहणार आहोत. कारण व्हिडिओ जास्त मोठा होईल, त्यामुळं उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण राहिलेले जे काही शेप आहेत ते पाहणार आहोत. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला मी माणूस काढत आहे इथे. तर वारली आर्टमध्ये बघा अगदी साधे सोपे शेप वापरून ही चित्रकला काढली जाते. तर ह्या चित्रकलेमध्ये त्यांच्या येथील निसर्गाचा किंवा त्यांच्या जीवनाचा, पशुपक्ष्यांचा समावेश असतो. आणि साधारणतः बघा ह्यामध्ये लाल रंग किंवा पांढरा रंग, हिरवा रंग किंवा काळा रंग हे कलर वापरून हे फक्त काढली जाते रांगोळी किंवा पेंटिंग. ही जी आहे लोककला ही त्यांच्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे आणि त्यांच्या संस्कृतीचे प्रतीक आहे. जसे आपण रांगोळीला आपल्या इथे खूप महत्त्व दिले जाते, तसंच त्यांच्या इथे ह्या लोककलेला देखील खूप महत्त्व दिले जाते. तर बघा इथे मी माणूस काढत आहे. इथे माणूस काढण्यासाठी सुरुवातीला मी इथे सर्कल काढलेला आहे, त्यानंतर छोटीशी लाईन काढली आहे त्या सर्कल खाली. आता मी इथे 2 ट्रायंगल काढत आहे, एक सरळ ट्रायंगल आणि एक उलटा ट्रायंगल, असे दोन एकावर एक ट्रायंगल काढणार आहे. खाली जो आहे तो सरळ ट्रायंगल काढला आहे म्हणजे त्रिकोण काढलेला आहे आणि वरती जो आहे तो मी उलटा ट्रायंगल काढलेला आहे. तर इथे बघा, आणि त्यांचे हे लाईन्समधूनच आपण हे दोन त्याचे हात दाखवले आहेत. तर लाईन्स काढताना बघा वरती जी छोटी लाईन काढली, त्यानंतर तिरपी मोठी लाईन काढली आणि पुन्हा पायाचा पंजा दाखवण्यासाठी पुन्हा मी छोटी लाईन काढली. तर अशा फक्त लाईन्सचा वापर केला आहे, त्रिकोणाचा आणि सर्कलचा वापर करून आपण इथे माणूस काढला आहे. बघा आता आपल्याला जर इथे वुमन काढायची असेल किंवा बाई दाखवायची असेल तर बघा सेम तेच काढायचं, जसं आपण माणूस काढले आहे तसंच इथे तो शेप काढायचा आहे.
सेम तसंच काढत आहे मी. तर इथे आपल्याला विश्वास पण बसणार नाही की आपण हे जे तीन सिम्बॉल आहेत, सर्कल, लाईन्स आणि ट्रँगल, ह्यांचा वापर करून आपण इतक्या छान छान वारली पेंटिंग किंवा वारली चित्रकला किंवा रांगोळी काढू शकतो. तर इथे बघा, मी हा जो सुरुवातीला शेप काढला आहे माणसाचा, सेम तसाच काढून घेतला आहे. फक्त आपल्याला ह्याला आता लेडीजमध्ये दाखवायचं आहे म्हणजे. तर इथे त्यासाठी बघा, इथे मी केस दाखवले आहेत बाईचे आणि त्यावर थोडंसं असं काही पानांचा वगैरे आकार दाखवला आहे, म्हणजे ती आता बाई दिसते, वुमन दिसते. तर इथे चुकून काय झालं, वुमेन झालं होतं अनेक वचनी. तर माझा मुलगा म्हणला, मम्मी इथे तू वुमन लिहिलं आहे, अनेक वचनी लिहिलं आहे. तर मी नंतर तिथे ए केला होता. आता इथे आपण गर्ल दाखवूया. तर गर्ल दाखवण्यासाठी पण काय करायचं आहे, जसा आपण माणसाचा आकार काढलेला आहे सेम तसाच परत माणसाचा आकार काढायचा आहे. तर इथे बघा, मी थोडा वेगळ्या पद्धतीने काढला आहे, झेड काढून घेतला आहे आणि त्याला तिथं त्रिकोणाचा आकार दिला आहे. तर दोन एकावर एक त्रिकोण काढून झाले आहेत. आता मी इथे मान आणि चेहरा काढत आहे. तर ह्याच्यामध्ये ह्या चित्रकलेमध्ये जास्त काही हावभाव वगैरे दाखवले जात नाही, फक्त तुमचं एक बॉडी स्ट्रक्चर दाखवलं जातं. तर हा माणसाचा आकार झाला आहे. आता आपण ह्याला गर्ल कसं करायचं ते पाहूया. तर इथं फक्त ह्याला हा जो चेहऱ्याचा आकार आहे त्याला फक्त मी अशा दोन वेण्या काढत आहे, म्हणजे ती मुलगी तयार झाली बघा. म्हणजे फक्त एका शेपपासून आपण आणखी दोन शेप तयार केले आहेत, मुलगी आणि बाई. तर इथे बेसिक शेपमध्ये आपण माणूस, बाई आणि मुलगी हे तीन शेप पाहिलेले आहेत. आता आपण पुढचा शेप घेऊयात. तर यापुढील शेप जो आहे तो आपण लहान मूल दाखवणार आहोत. जे रांगणारं लहान मूल असतं ते आपण हे दाखवणार आहोत ह्यामध्ये. तर इथे लहान मूल दाखवण्यासाठी, रांगणारं मूल दाखवण्यासाठी आपल्याला जे त्रिकोण आहेत ते आपल्याला आडवे थोडेसे घ्यायचे आहेत, म्हणजे स्लँटिंगमध्ये थोडेसे घ्यायचे आहेत तिरपे. तर इथे बघा, असे मी ट्रँगल काढून घेतले आहेत. आता हे बाळाचे हात दाखवणार आहेत आपण. आता हे पाय जे आहेत ते थोडेसे मी कमी लेंथचे दाखवले आहेत, म्हणजे ते रांगणारं वाटेल. तर इथं रांगणारं बाळ जे आहे ते आपण दाखवलं आहे. आता पुढचा जो शेप आहे तो आपण ओल्ड मॅन घेणार आहोत, म्हणजेच वयस्कर व्यक्ती कसा काढायचा ते पाहणार आहोत आपण. त्यासाठी बघा, सेम आपण तेच शेप घेणार आहोत, ट्रँगल, सर्कल आणि लाईन्स.
इथे आपल्याला वयस्कर व्यक्ती दाखवायची होती, म्हातारी व्यक्ती दाखवायची होती, म्हणजे ती थोडी वाकलेली असणार आहे. त्यामुळे जे आपण त्रिकोण जे आहेत ते थोडे क्रॉस काढले आहेत, खालच्या साईडला वाकलेले त्रिकोण काढलेत आपण. आता त्या व्यक्तीच्या हातात आपल्याला काठी दाखवायची आहे, तर इथे मी काठी दाखवली आहे. तर बघा ह्याला आता वयस्कर म्हाताऱ्या माणसाचा लुक आला आहे. तर ह्यापुढील शेप जो आहे तो डान्सिंग मॅन आहे. डान्स करणारा, नृत्य करणारा माणूस इथं आपल्याला दाखवायचा आहे. तर सेम परत तसंच काढायचं आहे शेप, फक्त त्याचे हात जे आहेत ते आपल्याला वरच्या साईडला डान्स करताना दाखवायचे आहेत. तर तो डान्स मॅन दिसेल आपल्याला, सॉरी डान्सिंग मॅन दिसेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त हे बेसिक शेप पाहिलेले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याचा पार्ट 2 जो आहे त्यामध्ये यापुढील शेप पाहणार आहोत. तर पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Shri Swami Samarth. Bye bye, good night.